मुंबईसह ठाणे नवी मुंबई परिसरात रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय मुंबई ठाणे पालघर आणि नवी मुंबईतील अनेक भागात रस्त्यावर पाणी साचल्याने परिस्थिती बिकट आहे तर मुंबईची लाईफ लाईन लोकल ट्रेन पाऊण ते एक तास उशिराने धावतीये मुंबईमधील ठाणे भांडूप घाटकोपर कुर्ला दादर त्याचबरोबर किंग सर्कल सांताक्रुज अशा अनेक भागात रेल्वे ट्रॅकवर आणि सकल भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे त्यामुळे जनजीवन आणि वाहतूक पूर्णपणे विस्कळीत आहे तर नवी मुंबईमध्ये तुर्भे एमआयडीसी बेलापूर आणि पनवेल मध्ये अनेक भागात पाणी साचल्याची घटना समोर आली आहे गेल्या चोवीस तासात मुंबई उपनगरांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे हवामान विभागाच्या माहितीनुसार नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दोनशे मिलीमीटर पेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे तर येणाऱ्या तीन तासात मुंबई शहर उपनगर आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येते त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं मंत्रालयाकडून आवाहन करण्यात आलंय